आणि या फणसावरती ना खूपच जास्त फणस झालेले आहेत. हे बघा, खालच्या साईडला पण भरपूर फणस आहेत, इकडे पण आहेत, चार चार घुडी आहेत इकडे. तर आता ना हे पूर्ण कटिंग करून आतमधले आपल्याला गरे काढायचे आहेत आणि ज्या बिया असतात म्हणजे अटला असतात त्या सुद्धा वेगळ्या करायच्या. फक्त आपल्याला गऱ्यांचे चिप्स बनवायचे आहेत. ते आपले फायनली फणसाचे चिप्स इकडे रेडी झालेले आहेत आणि हे बघा केवढे क्रिस्पी झालेत. आवाजावरूनच तुम्हाला समजत असेल एकदम भारी क्रिस्पी झालेले आहेत ना.
हो, लय भारी झालेत.
नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आता आपण चाललेलो आहोत आपल्या पाऊसच्या वाड्याच्या इथे फणस आणण्यासाठी. आणि मंडळी, आज ना आपण फणसाचे चिप्स बनवणार आहोत. आपल्या चॅनलवरती पहिलीच व्हिडिओ आहे फणसाची चिप्सची. आणि मंडळी, कोकणामध्ये ना जास्त करून फणस जेव्हा जास्त प्रमाणात येतात तेव्हा अशा प्रकारे चिप्स बनवले जातात पावसाळ्यात खाण्यासाठी. तर आता निघालेलो आहोत, घरातील सर्व मंडळी आहे आणि तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे की कोकणामध्ये कशा प्रकारे फणसाचे चिप्स बनवले जातात. तर मंडळी, आता निघालोय आम्ही, सर्व सामान घेतलंय. इकडे कोयती आणि रस्सी आहे फणस काढण्यासाठी. चला पोहोचलोय फायनली आपल्या पाऊसच्या वाड्याच्या इथे.
हो, चला कसला बी हा काय.
हा वाड्याच्या इथूनच ना रस्ता असा बांध आहे पूर्ण खाली गेलेला आहे. तर मंडळी, आता ना आपण आपल्या फणसावरती आलेलो आहोत आणि हा इकडे बघताय हा आपला फणस आहे. आणि या फणसावरती ना खूपच जास्त फणस झालेले आहेत. हे बघा, खालच्या साईडला पण भरपूर फणस आहेत, इकडे पण आहेत, चार चार घुडी आहेत इकडे. ह्या साईडला एक मोठा फणस आहे, ह्याची साईज पण मस्त आहे. आणि वरच्या साईडला ना वरती पण खूप आहेत. हे बघा, इकडे चार आहेत, खाली दोन आहेत, त्या साईडला आहेत आणि वरती पण बरेच फणस आहेत. त्या पानांमुळे तुम्हाला दिसणार नाही, त्या साईडला आहेत वरती बघा, त्या साईडला आहेत तिकडे. आणि हे आपल्याला चिप्स बनवण्यासाठी तयार फणस लागतात ना.
हा, फुल एकदम तयार पाहिजे.
हा, आता याच्यामध्ये तयार कोणता फणस आहे?
हा एकदम फुल तयार आहे, हा बघ. एकदम फुल तयार आहे, आता मस्त चिप्स बनवायला भेटेल.
तयार आहे ना हा? याची साईज पण मोठी आहे. आणि अजून कोणता तयार आहे
हा एक वरचा तयार आहे.
ह्या साईडचा?
हा पण तयार आहे.
हा पण तयार आहे फणस, हा पण काढून याचे चिप्स बनवू शकता. तर आई, आपल्याला चिप्स बनवण्यासाठी पिकलेला आणि कच्चा फणस नाही घ्यायचा असतो ना?
नाही, एकदम तयार असा पाहिजे म्हणजे.
तयार फणसाचे चांगले होतात.
हो.
तर आता हे काढूया ना आपण, आता काढायला सुरुवात करतोय.
हो, काढूया.
हा बघा. तर मंडळी, इकडे बघताय आपल्याला फायनली दोन तयार फणस मिळालेले आहेत, मोठे मोठे आहेत चांगले बघा. तर मंडळी, इकडे बघताय आपला फणस कटिंग करून झालेला आहे.
असा का?
आणि आता ना पूर्ण असे मधून आपण सर्व छोटे छोटे भाग करून घेतोय. आणि हा आपला जो फणस आहे ना तो पूर्ण बघताय तयार आहे. आपल्याला चिप करण्यासाठी ना पूर्ण तयारच फणस लागतो. आणि कच्चा किंवा पिकलेला फणस नाही लागत ना?
नाही, असा तयार पाहिजे.
हा, हा बघा, हा फुल तयार होत आलेला आहे फणस आणि ह्याचीच मस्त आज आपण चिप्स बनवणार आहोत. तर आता ना हे पूर्ण कटिंग करून आतमधले आपल्याला गरे काढायचे आहेत आणि ज्या बिया असतात म्हणजे अटला असतात त्या सुद्धा वेगळ्या करायच्या, फक्त आपल्याला गऱ्यांचे चिप्स बनवायचे आहेत. तर आई आता सर्व कटिंग करून घेते आणि हा मध्ये जो पाव आहे पावाचा भाग पण आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे आणि इथे चीक खूप भरपूर प्रमाणात असतो.
बस बस याच्यात याच्यात
हे बघा, हा पूर्ण स्वच्छ करून गरे काढून घेतोय आता.
तुम्हाला कापत नाही.
इकडे बघताय आजी पण बसलेली आहे. आजी पण फणसाचे वेगवेगळे पदार्थ बनवते. आजी तू सुकवून पण पहिली बनवायची ना फणस?
हो, मी शिकवला की असं बनवायचं ना खायचं.
हा, सुकवून पिकलेल्या फणसाचे पण ना सुकलेले गरे पण छान लागतात. पण आज आपण चिप्स बनवायचे कसे ते तुम्हाला दाखवतोय. हे बघा, आजीन पण अगोदर चिप्स बनवलेले आहेत ना आजी?
आधीच बनवलं मी.
हा
आणि आधीच ना कोण खायला नसलं ना की फणस पिकलेलं असलं ना की पिकलेलं फणस सुकवून ठेवते
सुकवून ठेवता मी.
हा, ते पण सुकलेले गरे पण एकदम छान लागतात.
नंतरला खायला पावसाळ्याला.
आता इकडे आजी ना एक एक गरा काढून घेते हे बघा. आणि आपल्याला ना त्याच्या आतमधल्या बिया पण काढून घ्यायच्यात गऱ्यांच्या आतमधल्या, हे बघा. आणि मंडळी इकडे ना आपण हाताला पण तेल लावून घेतलेलं आहे, कारण फणसामध्ये चीक भरपूर प्रमाणात असतो, त्यामुळे हाताला चीक लवकर निघण्यासाठी आपल्याला नेहमी हाताला तेल लावायचं आहे. आणि इकडे सुरीला पण ना आपण तेल लावून घेतलेलं आहे, म्हणजे चीक धुतल्याच्या नंतर लगेच निघेल. आणि इकडे आता आपण गरे काढायला सुरुवात करतोय बघा. या साईडला आजी पण पूर्ण गरे काढते चारकणामधले. तर मंडळी इकडे बघताय आपले सर्व गरे आता काढून झालेले आहेत. गरे पण साफ करताना ना आपल्याला सर्व गोष्टी पाहायच्या असतात. ह्या गऱ्यांच्या वरती पण अशी ही पात असते, हे बघा, ही जी पात असते ना, हा ती काढून घ्यायची आहे.
ह्या पाती काढायच्या.
ह्यांचे बनत नाही आपल्याला, फक्त गऱ्यांची बनवायची असते. हे बघा, आतमध्ये जी अटाल असते म्हणजे जी फणसाची बी असते तिची साल आणि फणसाची बी स्वच्छ करून घ्यायची. हे बघा, अशा प्रकारे काढून घ्यायचे. तर मंडळी इकडे आपण चिप्स बनवतोय आणि आपल्या इथे कोण आलंय बघा, आपली खारुताई इकडे फणसावरती मस्त बसलेली आहे. इकडे आजी पण सोलत आहे. सर्वजण आता गरे काढून सोलून घेतोय. हे बघ कशी बसले, बघताय बघा कशी अशी काम करायला घेतले ना की मध्ये मध्ये येत असते. आणि सोलायच्या नंतरला ना आपल्याला अशा प्रकारे अधून मधून कट मारायचे आहेत आणि असे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. ते बघा इकडे काही आपण केलेले आहेत. पप्पा पण इकडे सर्व मदत करायला आलेत. पप्पा, आई आणि आजी आहे. सर्वजण आपण आता फणसाचे चिप्स बनवायला सुरुवात केलेली आहे. आणि इकडे आपली खारुताई पण बघताय गरे खायला आलाय. नुसती काम करते ना ते अधून मधून येत असते, इकडे तिकडे फिरत असते अंगावरतीच.
तर मंडळी इकडे बघताय सर्व गरे आपण आता कटिंग करून घेतलेले आहेत. इकडे छोट्याशा प्लेटमध्ये थोडेसे काढून घेतलेत आणि वरतून मीठ घालून घेतोय. आपल्याला ना थोडासाच मीठ घालायचं आहे, जास्त नाही, कारण थोड्याशा मीठमध्ये मस्त ते होतात, एकदम नमकीन लागतात चिप्स, एकदम आपले भारी होतात. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि आई पावसाळ्यात खायला मस्त ना, आता उन्हाळ्याचे सर्वजण करून ठेवतात.
हा, आता उन्हाळ्याचे कसे भरपूर असतात ना, ते आता पिकलेले गरे खायचे आणि हे पावसाळ्यासाठी ठेवायचे.
हा हो, पण पावसाळ्यापर्यंत राहत नाही, लगेच संपतात ते, एवढे भारी बनतात ना की एकदा चटर लागली की एकदम खातच बसतो आपण. चला ना मीठ लावून घेतलेलं आहे. आणि इकडे ना आपण कढई ठेवलेली आहे, तेल आतमध्ये घालून घेतलंय. तेलामध्ये आपल्याला तळून घ्यायचे आता, मस्तपैकी फ्राय होतात. तर मंडळी बघताय तळून झालेले आहेत, थोडा टाइम तेल नितळायला ठेवलेले आहेत. आणि इकडे ना हे आपल्याला टाकताना थोडंसं सांभाळूनच टाकायचं आहे, कारण तेल खूपच जास्त उडतो, त्यांना मीठ लावलेलं आहे ना. हे तर दुसरी फेरीची घालतोय, ते प्लेटमध्ये आता काढून घेतोय. मस्तपैकी फ्राय झालेले आहेत. आवाज आहे का तुम्हाला? एवढे क्रिस्पी झालेत बघा. तर मंडळी हे जे गरे आहेत ना आपल्याला थोड्या थोड्या टायमाने म्हणजे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत, म्हणजे हलवत राहायचे आहेत. आता कसं आपला तेल एकदम मस्त कडलेलं आहे, त्याच्यामुळे खाली करपण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे असे बघा अशा प्रकारे तुम्हाला मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे कसे ते सर्व बाजूने शेकतात. मंडळी ह्यांना व्हायला ना म्हणजे पूर्ण फ्राय होण्यासाठी ना थोडासा वेळ लागतो, त्याच्यामुळे हळूहळू मिक्स करतच राहायचं आपल्याला. बघा इकडे मंडळी आता आपण तिसऱ्या फेरीचे पुन्हा घातलेले आहे, त्याच्या आतमध्ये व्यवस्थित तळून घेतोय. तर मंडळी इकडे बघताय आपले फायनली फणसाचे चिप्स इकडे रेडी झालेले आहेत. आणि बघा केवढे क्रिस्पी झालेत, आवाजावरूनच तुम्हाला समजत असेल एकदम भारी क्रिस्पी झालेले आहेत ना.
हो, लय भारी झालेत.
हा, आणि मंडळी हे ना आपण नमकीन टाईप मध्ये बनवलेले आहेत ना,
हा, आम्ही ना शेंदा नमक आणि काळा नमक आणि तो ना तो टाकलेला आहे, त्याच्यामुळे अजून मस्त टेस्ट लागतंय.
हा त्याच्यामुळे नमकीन टेस्ट आले. आणि मंडळी हे ना तुम्ही अलग अलग फ्लेवर मध्ये पण बनवू शकता. आता बाजारामध्ये वेगवेगळ्या फ्लेवरचे मसाला मिळतं, जसं की पेरी पेरी मसाला किंवा क्रीम अँड ऑनियन मसाला, तर त्याच्यान पण भारी चव येते ना.
हा, भारी चव येणार.
हा, आणि पावसाळ्यापर्यंत टिकवून ठेवू शकता इझिली.
हो, किती पण आपण ठेवली ना तरी टिकतात, पण तेवढे ठेवायला आपले ठेवतच नाही तर खाऊन टाकतो तरी.
<laughs> ते पण आहे.
<laughs> एकदा तोंडाला हे लागले ना की खावसेच वाटतात.
लगेच म्हणजे संपतात आहेच असं आहे. हो, तर हे आता आपण टेस्ट करून बघणार आहोत कशा प्रकारे झालेले आहेत ते. इकडे आई आहे आता, इकडे पप्पा पण आहेत, इकडे बघताय वल्लरी आलाय, वल्लभ आहे, तिकडे अर्णव पण आहे. सर्वजण आता आपण संध्याकाळचीच वेळ झालेली आहे आणि नाश्त्याला आपण हे बनवलेले आहेत. चला आता टेस्ट करून बघतोय कशा प्रकारे आहेत ते. कसे आहे?
लय भारी, एकदम मस्त कुरकुरीत लागतायत.
अरे आहेत ना, पप्पा पण आहेत इकडे, कुरकुरीत आहेत ना.
एकदम कुरकुरीत आहेत.
इकडे आपली सर्व बच्चा पार्टी आहे. वल्लरी कसा आहे टेस्ट करून बघ.
लय मस्त आहे, केळ्याच्या वेफर सारखं वाटतंय.
हा ना वल्लभ मस्त आहे.
मस्त आहे, मस्त आहे.
अर्णव मस्त आहे ना, आवडला?
हा हा.
चला आपण पण टेस्ट करून बघूया कशा प्रकारे झाले. एकदम दिसायला तर बघताय भारी दिसतायत आणि कुरकुरीत एकदम क्रिस्पी झालेले आहेत.
मस्त असते ना.
चला तर मंडळी मी पण आता टेस्ट करून बघतोय. ओटीवरच आम्ही बसलेलो आहोत, दिसायला तर एकदम भारी दिसतंय ते बघा, एकदम जबरदस्त झालेत. एकदम केळ्याच्या वेफरपेक्षा ना भारी लागतात. तर अशीच तुम्ही सुद्धा ही recipe ट्राय करू शकता. आणि आता खास करून सीझनच्या टायमालाच ही recipe बनवली जाते, म्हणजे जेव्हा फणस येतं तेव्हा, आणि एकदम छान प्रकारे असे हे चिप्स बनवू शकता. तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटू आपण अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.